आमचे पार्टी अमरावतीवरून एक पार्टिसिपंट आले होते तायडे म्हणून,
स्वामिनी तायडे दिनकर.
स्वामिनी तायडे आणि दिनकर तायडे, त्यांनी पण त्यांच्या कलाकारांनी सर्वांनी पार्टिसिपेट केलं आणि सर्वांचं सर्वांना आम्ही मग नंतर वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट माननीय सोलंकीजी जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आहे गुजरातचे, त्यांच्या हातून सर्वांना म्हणजे ते मानचिन्ह आणि एक पारितोषिक देण्यात आलेलं होतं, मेडलसुद्धा देण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी एक इच्छा जाहीर केली तायडेंनी, तायडे फॅमिलीनी, की आम्हालाही एक वर्ल्ड रेकॉर्ड अमरावतीला करायचा आहे. तर त्याबद्दल आम्ही त्यांना प्रतिसाद दिला. त्यांच्या कार्यक्रमाला आम्ही दुजोरा दिल्याच्या नंतर त्यांच्या बॅनरचं उद्घाटन आम्ही माननीय या देशाचे रस्ते विकास मंत्री गडकरी साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या बॅनरचं आम्ही उद्घाटन केलं आहे. त्या कार्यक्रमाला मी स्वतः मनिष पाटील फाउंडेशनचे मनिष पाटील, मिलिंदजी माने आणि बाकीचे जेवढे कलाकार होते सगळे उपस्थित होते आणि ही हजबंड वाईफ तायडे फॅमिली ही सुद्धा होती आणि त्यांच्या हाताने त्या बॅनरचं उद्घाटन झालं. म्हणजे हा इथपर्यंतचा एक अध्याय तुम्हाला आता कळला असेल का या हा कार्यक्रम किती सुरळीतपणे चालत होता. त्याच्यानंतर त्यांचा कार्यक्रम अमरावतीला त्यांनी तारीख
चार जानेवारी
चार जानेवारीला त्यांनी आपला
चारशे एक तास.
चारशे एक तासाचा कार्यक्रम म्हणजे सतत तो अठरा दिवस नॉनस्टॉप दिवस आणि रात्र हा कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि अठरा दिवस तो कार्यक्रम सुरळीतपणे, कोणतीही त्याच्यामध्ये फायनान्शियल बाधा नाही किंवा काही हे नाही, तो सुरळीतपणे अठरा दिवस चालला. आणि शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांना जे पारितोषिक द्यायचे होतं आणि तो रेकॉर्ड बनल्याच्या नंतर तिथले आमदार खासदार सर्व उपस्थित होते, सोलंकी सर सुद्धा तिथे उपस्थित होते आणि इतकं होऊन सुद्धा त्यांना पारितोषिक दे देण्यात आलं, त्यांना मेडल देण्यात आले.
सोलंकी सर पण होते.
अठरा दिवसांचा जोही काही खर्च होता तो बरोबर करण्यात आला. असा नाही की बुवा अठरा दिवसाचा कार्यक्रम आहे एका दिवसामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये किंवा कोणत्या कलाकारांनी त्याच्यामध्ये काही आक्षेप घेतला की मला तीन गाणे म्हणून दिले नाही. प्रत्येकांच्या जवळून पंधराशे तीन गाण्याचे घेण्यात आलेले होते. आता आपल्यालाही समजते फायनान्शियल हा खर्च तर लागते. अठरा दिवस हॉल चालवणं, अठरा दिवसामध्ये ज्याही कोणत्या गोष्टी आल्या असतील त्या सगळ्यांचे मॅनेज करणं. मनीष पाटीलांच्या अकाउंटमध्ये ते पैसे टाकत गेले. मनीष पाटील इथून आपल्या गाडीने स्वतः तिथे जात गेले. मनीष पाटलांनी सुद्धा जेव्हा जेव्हा त्यांचे पैसे आले त्याच्यातून काही लागत गेले त्यांना त्यावेळेस त्यांनी ते पैसे दिले राहतात. कॅश यांच्या याच्यात जरी ऑनलाईन पैसे आले, परंतु हे जेव्हा कॅश देत गेले त्याबद्दल आपण पुरावा देऊ शकत नाही. आता समोर आपण तर इमानदारीने त्यांना म्हणजे जे जे कॅशमध्ये दिलेलं आहे ते आपण सांगू शकतो, परंतु समोरच्यांच्या मनामध्ये समजा ते यांना बदनाम करण्याचीच म्हणजे भावना असेल तर आपण त्याबद्दल काही बोलू शकत नाही. सहा महिन्याच्या नंतर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आमची फसवणूक केली म्हणून. आता अठरा दिवसाच्या नंतर तुम्हाला पारितोषिक भेटले आणि सहा महिन्यानंतर तुम्ही ते म्हणता का ते सर्टिफिकेटसुद्धा फेक आहे, ते मेडलसुद्धा फेक आहे. याचा अर्थ ते जे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे वर्ल्ड रेकॉर्डचे आलेले होते तेही सुद्धा फेक होते. मनिष पाटील तिथे जात होता हा सुद्धा फेक होता. जेवढे कलाकारांनी कार्य केले तिथे ते सगळे फेक होते आणि हे फक्त दोनच पती पत्नी हे त्याच्यामध्ये एकदम राईट होते. एका प्रकारचे आतापर्यंत मनिष पाटील फाउंडेशननी अकरा वर्ल्ड रेकॉर्ड केलेले आहे, जे नागपूरच्यासाठी गौरवान्वित गोष्ट आहे. आणि यांचा सत्कार मीच काय सर्व मंत्र्यांनी सुद्धा केलेला आहे आणि इथल्या सर्व मंत्र्यांना त्यांच्या नावाबद्दल माहीत आहे. नागपूर शहराला वर्ल्डपर्यंत घेऊन जाण्याचं जे कार्य केलं असेल आणि नवीन नवीन कलाकारांना संधी देणं हे फार मोठी गोष्ट आहे. आज प्रत्येक घरामध्ये एक कलाकार आहे, परंतु त्याला संधी भेटत नाही. नेहमी आपण पाहतो मुंबई, कोल्हापूर या साईडच्या लोकांना तिकडे संधी देण्यात येते, कारण का सगळं माहेरघर चित्रनगरी म्हणा किंवा संगीत नगरी तिकडे आहे. परंतु एक मनीष पाटीलच्या माध्यमातून नवीन कलाकारांना आणि त्याच्यामध्ये वयाचे बंधन नाही ठेवलं आपण, काही नाही, सगळ्यांना काम करायला भेटलं आणि उत्साहापणे लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. अमरावतीचे लोक गौरवान्वित झाले की आज एवढ्या वर्षानंतर चारशे एक तास अठरा दिवस डे नाईट तुम्ही ऑनलाईन सुद्धा पाहू शकले असते. रात्रीचे तीन असो चार वाजता तुम्हाला तो यूट्यूबवर दिसला. आता याच्यामध्ये मला हे तुम्ही पत्रकार लोकांनी सांगायला पाहिजे. आता तिकडे पत्रकार लोकांनी त्यांना काय प्रश्न विचारले आणि त्यांनी काय पटवून आणि त्यांना तो म्हणजे पत्रपरिषद घेतली यांच्या विरोधामध्ये, ते त्यांच्या मत आहे. परंतु सत्य परिस्थिती जे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे. मी एक जाणकार व्यक्ती आहे, कानूनचा काय कायद्यामध्ये माझं प्रावीण्य आहे, जे छोटंसं असेल ते. आज उच्च न्यायालयामध्ये माझ्यासारखा व्यक्ती काम करत आहे सव्वीस वर्षापासून, तर मला तर काही तर माहिती असायला पाहिजे. आणि आपसामध्ये जेव्हा चांगलं असते ना, आपण कोणताही एम ओ यू तयार करत नाही. यां चूक एवढीच झाली की तुमचा कार्यक्रम फक्त सक्सेसफुल झाला पाहिजे याच्यासाठी उत्साहाने मनिष पाटील आणि यांची टीम इथून नागपूरवरून जायची तिथे, आणि इतकं होऊन सुद्धा ते म्हणतात की यांनी त्यांच्यासोबत फ्रॉड केलेला आहे. जोपर्यंत चांगलं चालत असते आपसामध्ये तेव्हा कॅशचा व्यवहार चालतो, ऑनलाईन चालतो, तोपर्यंत बरोबर राहते, आणि ज्या दिवशी बिघडलं तर सगळेच बिघडून जाते.
तर अशा प्रकारचे यांच्यावर जे आरोप लावण्यात आलेले आहेत त्याबद्दल मग आम्ही गंभीर दखल घेतली त्याची. आणि मी यांना सजेस्ट केलं की मी म्हटलं दोन चार पाच लाख हे का दहा लाखाचे यांच्यावर की दहा लाख खाल्ले, चिल्लर माणूस समजल्यासारखा म्हणजे एका प्रकारचे म्हणजे बा पंधराशे रुपये आम्ही दिले तर आम्ही तुमच्यावर उपकार केले, हे केलं, परंतु बाकीचा सर्व खर्च तुम्हाला मेडल दिलेले आहे, तुमच्यासारख्या लोकांना वंचित नाही केलं. आणि कोणते कलाकार समोर नाही आले, हे दोनच हजबंड वाईफ आले, हे दोघंच पती पत्नी सोबत आले. आणि काल आम्ही त्याच्यावर चर्चा, गहन चर्चा झाल्याच्या नंतर जेव्हा डोक्याच्या वर पाणी, मी यांना म्हटलं आपलं एक्सप्लेनेशन द्यायची काही गरज नाही कुणाला, कारण का आपण खरे आहोत. सत्य माणसाला जास्त बोलण्याची आवश्यकता नाही, तो पाहत राहते. परंतु शेवटी आम्हालाही असं वाटलं की हे काही म्हणजे आता एकदम डोक्याच्या वर पाणी चाललं, प्रत्येक फेसबुकला इंस्टाग्रामला त्यांच्याबद्दल हे करणं, मग काय परिवारातले लोक पाहतात, बाहेरचे लोक पाहिले त्यांचे कॉल येतात, पण ज्या दिवशी परिवारातला पाहते त्या दिवशी मग परिवारातले आपल्याला विचारतात पापा किंवा तुम्ही असं का आहे, तर त्यांना ते वाईट वाटते, त्यांच्यामुळे आपल्याला वाईट वाटते. म्हणून मग आम्ही रविवारी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांच्यावर मानहानीचा दावा करणार आणि ते मानहानी दाव्याची काल आम्ही त्यांना नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यामध्ये आम्ही दोन करोडचा दावा त्यांच्यावर टाकलेला आहे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांना उत्तर द्यायचे आहे. ही नोटीस आता त्यांना उद्या पोहोचेल. आमची बाजू सत्याची आहे म्हणून आज आम्ही दोन करोडचा दावा टाकलेला आहे. हा माणूस काही दहा लाखाचा नाही आहे, हा करोडचा माणूस आहे. आज दोन करोडवर स्टॅम्प ड्युटी बसते कमीत कमी वीस लाख रुपये.
वकील साहेब, डायरेक्ट दावा ठोकता येते काय?
हो बिलकुल बदनामी झाली ना, व्हिडिओ आली, व्हिडिओ आली आम्हाला.
कारण बदनामी झाली असेल तर पोलीस माणसानं तक्रार करायला पाहिजे होती. हो, बदनामी जर झाली असेल तर तक्रार करायला पाहिजे होती पोलीस स्टेशनला की हे माझी सदर बदनामी झालेली आहे म्हणून, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असता.
हो नाही
सोशल मीडिया हो, एन सी हो एन सी जरी झाली तर
गुन्हा दाखल नाही, हा एन सी होते त्याच्यामध्ये, एन सी होते त्याच्यामध्ये, एन सी म्हणजे ते एन सी म्हणजे तिथे वेळ गेला असता ना आमचा. एन सी म्हणजे मग त्याच्यामध्ये खाली लिहून येते तुम्ही अदखलपात्र गुन्हा आहे, तुम्ही कोर्टात जा. म्हणून आम्ही तिथे न हे करता आम्ही सीधे सीधे लीगल नोटीस पाठवली ना त्यांना. आणि आम्ही त्यांना सात आठ दिवस नाही, पंधरा दिवस नाही, आम्ही फक्त अठ्ठेचाळीस तासाचा त्यांना म्हणजे अल्टिमेटम दिलेला आहे. ज्या दिवशी त्यांच्या हातात नोटीस भेटेल दोन दिवसाच्या नंतर आम्ही कारवाई करणार.
जर त्यांनी मग या नोटीसवर
त्याबद्दल तुम्हाला सर्वांचे धन्यवाद. नमस्कार बंधूंना सप्रेम नमस्कार म्हटलं. आणि आम आप, आपण लोकांनी आमच्या या पत्रकाराला, आमच्या परिषदेला आपण प्रतिसाद दिला. केंद्रीय मंत्र्यांच्याकडे घेऊन गेलोय, तिथे कार्यक्रम केला छोटासा आणि त्यांच्या बॅनरचे उद्घाटन केलं. म्हणजे सर्व terms and conditions orally agreed झाले होते.
का नेमका नेमका तुम्ही जर शिवसेना असतं तर आज या स्थितीवर आरोप प्रत्यारोप नसते झाले ना.
हां हां कशाबद्दल?
पाटील पाटील साहेब पाटील साहेब काही दिवसा पहिले तुमचे काही व्हिडिओ लाईव्ह.
चार ते एक तासाचा जो वर्ल्ड रेकॉर्ड झाला आमचा, सक्सेसफुली झाला. आणि वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचे जे सी ओ पवन सोलंकी सर त्या कार्यक्रमाला विशेष रूपाने ते नागपूरला आले आणि मग मी त्यांना अमरावतीला घेऊन गेलो. ज्या दिवशी वर्ल्ड रेकॉर्ड संपला चारशे एक तास, त्या दिवशी त्यांनी स्वतः आपल्या हाताने सर्टिफिकेट्स आणि मेडल दिले. हे झालं. मग हे झाल्याच्या नंतर मग काय झालं, पाच सहा महिने निघून गेले. पाच सहा महिन्याच्या नंतर गुजरातला अहमदाबादमध्ये एक सत्कार समारोहाचा कार्यक्रम होता. तिथे त्यांचा पण सत्कार झाला आणि माझा पण सत्कार झाला मे महिन्यामध्ये. मग त्याच्यानंतर असं झालं तर तिथलेच काही स्थानिक लोक होते अमरावतीचे, त्यांनी असं म्हटलं की आम्हाला हमको भी एक वर्ल्ड रिकॉर्ड करना है कुछ अलग तरीके से, तो आप बताइए. तो म्हटलं किस पे करना है? तो आप बताइए. बोले बोला आने वाले दिनों में किशोर कुमार जी का जन्मदिन है चार अगस्त को, तो उसके ऊपर अपन एक वर्ल्ड रिकॉर्ड कर सकते हैं. तो कैसा? तो बोले नाइन्टी सिक्सवीं जयंती है, इसलिए नाइन्टी सिक्स आवर्स का आप हम एक वर्ल्ड रिकॉर्ड करते हैं. तर मग हे गोष्ट जेव्हा त्यांना माहीत पडलं की हे दुसरे लोक कार्यक्रम इथे करणार आहेत, तर त्यांनी मग मला संपर्क केला. बोले सर तुम्ही असं कसं काय करता, तुम्ही त्यांना कसं काय कार्यक्रम देता, तो कार्यक्रम आम्हाला आम्हाला द्या. मी म्हटलं असं नाही, ऑलरेडी मी त्यांना शब्द दिलेला आहे, सगळं काय झालेलं आहे, नाही असं नाही. मग ते नाही म्हणजे हा कार्यक्रम फेल होईल, असं होईल तसं, त्यांनी खूप कन्व्हिन्स केला. म्हणून नाही सक्सेस होईल म्हटलं, तुम्ही सोबत काम करा. मग त्यांना माहीत नाही काय झालं काय नाही, ते शांत बसले. आणि बरोबर कार्यक्रमाचं जसं चार ऑगस्ट येत आहे, हप्त्याभर आधी त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली तिथे आणि माझ्यावर खोटे खोटे आरोप लावले. का लावले? का हा कार्यक्रम नाही झाला पाहिजे, किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड जो जसं आता चार आठ ऑगस्टला सक्सेसफुली झाला, तो वर्ल्ड रेकॉर्ड नाही झाला पाहिजे म्हणून त्यांनी खूप उलटे सीधे व्हिडिओ टाकले. का टाकले? कारण माझी तब्येत खराब झाली पाहिजे, माझ्या मानसिक त्रास झाला पाहिजे. पण तिथले जे लोक होते अमरावतीचे, एकशे साठ लोकांनी, एकशे पासष्ट लोकांनी पार्टिसिपेट केलं. काही लोक मला भेटले तिथे, त्यांनी एकच गोष्ट म्हटलं मला की सर तुमची फक्त तुम्ही तुमची तब्येत सांभाळा, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा, आम्ही सफल करून दाखवू, यांच्या यांच्याकडे काही तुम्ही लक्ष नको द्या. तर मग मी मला हिंमत आली, म्हटलं हे लोक जेव्हा करायला तयार आहेत तर म्हटलं ठीक आहे. मग मी त्यांना गायडन्स केले आणि या आठ तारखेला नाईन चार तारखेला किशोर कुमारचा वर्ल्ड रेकॉर्ड चांगल्या पद्धतीने सुरू झाला. लोकांनी खूप प्रतिसाद दिला, तर हॉल खचाखच भरून होता अमरावतीकर लोकांचा. आणि आठ ऑगस्टला नाईन्टी सिक्स आवर्स कंप्लीट झाले आणि सक्सेसफुल झाला वर्ल्ड रेकॉर्ड. माझी थोडी तब्येत बरोबर नव्हती, मग त्यांचा ते व्हिडिओ सुरूच होता. मग मी काय उत्तर द्यायचं, कारण इतकं कसं असतं, सगळ्याला मुलं बाळं असतात. अगर आपलं मुलं बाळं कोणी व्हिडिओ पाहते त्यांना काय वाटेल मग की ये क्या है, कारण ते चांगलंच पाहिलं त्या लोकांनी, इन्होंने क्या ऐसा गलत काम किए. मग कसं झालं की माझी मानसिक अवस्था खूप टेन्शन आलं मला. मग मी यांना सांगितलं वकील साहेब, मी काय करू बोला, इतकं काय जबाब देऊ बोला, ते बोले कायदेशीर जबाब देणार आहे बोले. तर मग मी काय त्यांना जबाब दिला, कारण ते ज्या पद्धतीने याला कुठे ना कुठे थांबवणं पडेल ना. तर मग मी काय करायचं, मग मी सरळ वकीलच्या थ्रू काल दोन करोड रुपयाच्या त्यांच्या त्यांच्या अंगावर मी दावा ठोकलेला आहे.
देशामध्ये एक मिनिट एक मिनिट एक मिनिट देशामध्ये विविध संस्था विविध प्रकारचे
त्याच्यामध्ये काय केलं आम्ही वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया, कारण ऑलरेडी नागपूरला एकशे ऐंशी तासाचा जो एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला होता आमचा हुनर की तलाश, तर त्या कार्यक्रमाला ते दोघे जण दाम्पत्य नागपूरला आले होते. तर त्यांनी इच्छा जाहीर केली की आम्हाला असंच करायचं, आमच्या हा आम्हाला हा एकशे ऐंशी तासाचा रेकॉर्ड तोडायचा आहे वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचा. म्हणून त्यांनी मग परमिशन्स घेतली, आम्ही परमिशन आणून दिलं वर्ल्ड रेकॉर्ड इंडियाचं आणि मग त्यांनी आमचा नागपूरचा रेकॉर्ड चारशे एक तास करून तोडून टाकला. गिनीजचं काय
मान्यता आहे का? Guinness Book of World Record हे जे आहे, ज्यांनी हे सुरुवात केलेली आहे, त्यांचं एक विविध त्यांचे नियम, त्यांचे चमू येते आणि त्यानुसार ते मग ते प्रमाणित करतात त्यांना.
हो गे हो आहे ना, आहे मान्यता याला.
तर मग आता हे मान्यता आहे का?
World record Limca books of world record वेगळा आहे, वर्ल्ड रेकॉर्ड इंडिया वेगळा आहे, Guinness books of world record वेगळा आहे, Asia book of world record वेगळा आहे. असे चार पाच त्यांचे जे संस्था आहेत, कंपनी आहेत वेगळ्या वेगळ्या, ते चालत राहतात ते. मग ज्याला जे पटते ज्या ज्या पद्धतीने करतात ते, पण त्यांचे सगळ्याचे नियम असतात.
आरोप कशा पद्धतीने आरोप आरोप कशा पद्धतीचे झाले?
आरोप असे होते तर त्यांनी असा आरोप केला माझ्यावर की यांनी आमची फसवणूक केली. कशी फसवणूक केली? कार्यक्रम तर सक्सेसफुल झाला, कार्यक्रम सक्सेसफुल झाला, आम्ही सगळ्यांना मेडल सर्टिफिकेट, असं नाही की आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले तर कार्यक्रम नाही झाला, असं नाही. आम्ही कार्यक्रम सक्सेसफुल करून दाखवलं. आम्ही रोज आमची टीम नागपूर ते अमरावती जात होते, येणं जाणं, आमचे तिथे काही लोक अमरावतीला थांबत होते. तर कार्यक्रम तेव्हा आम्ही सक्सेसफुल झाला. अगर तो कार्यक्रम फेल झाला असता तर त्याला आम्ही फसवणूक म्हटलं असतं. कारण त्याच टीममध्ये जे कॉर्डिनेटर होते पवनदास प्रभुदास फंडे सर, ते कॉर्डिनेटर होते त्या कार्यक्रमाला. मग त्यांनी हा रेकॉर्ड केला किशोर कुमारचा. त्यांनी एकच गोष्ट म्हटलं की सर आम्हाला हा रेकॉर्ड करायचा आहे तर करायचा आहे, हे यांच्या आरोपावर काही घेणं देणं नाही आहे, तर आम्हाला करायचं आहे तर करायचं आहे. कारण तो रेकॉर्ड आम्ही सक्सेसफुल केला होता चारशे एक तासाचा. तर त्यामुळे त्यांची पण इच्छा झाली की आम्ही पण काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून. तर या माध्यमातून मग आम्ही ते तयारी सुरू केली.
पाटील साहेब, दहा लाखाचा आकडा कुठून येतो?
हां, तर असा आकडा याच्यामध्ये त्या सहाशे सातशे जे लोक तिथे पार्टिसिपेट, कारण अठरा दिवसाचा कार्यक्रम होता ना, तर अठराशे अठरा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सातशे या सिक्स एटी वन असे इतक्या लोकांनी ते पार्टिसिपेट केला होता. तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, तर आपण नागपूरला पण करतो, बाहेर पण करतो, तर पंधराशे रुपये आपण फीस घेतो त्याची. त्याच्यामध्ये आपण त्यांना तीन गाणे ते आपल्या स्टेजवर परफॉर्म करतात आणि ते त्याच्यानंतर मग त्यांना एक सर्टिफिकेट आणि मग त्यांना आपण एक मेडल देतो, त्याची आपण ते फीस घेतो, ते आमची फीस असते त्याच्यामध्ये. तर या टाईपाचा आमचा त्यांचा ॲग्रीमेंट झाला होता की अगर तुम्हाला हा कार्यक्रम कोणता बी आपण कार्यक्रम करतो तर सगळ्यात पहिले आपल्याला हॉल बुक करणं पडते, साऊंड सिस्टम बुक करणं पडते, व्हिडिओ शूटिंग बुक करणं पडते, व्हिडिओ. तर मग मी त्यांना एकच गोष्ट म्हटलं की तुम्ही पहिले हे बुक करा, त्याच्यानंतर तुम्ही मग जेव्हा तुमचा हॉल वगैरे सगळं बुक होऊन जाईल तर मग तुम्ही मला सांगा की कसं काय करायचं आहे. मग मी तुम्हाला मग ते नागपूरला आले परत, मग नागपूरला मिटिंग केली त्यांच्याबरोबर, मग त्या त्या पद्धतीनं मग मी त्यांना समजून जरा की या या पद्धतीनं आपण ते कार्यक्रम सफल करू. कारण कसं अठरा दिवस कार्यक्रम नॉनस्टॉप चालवणं काही साधी गोष्ट नसते, त्याच्यामध्ये त्याला मार्गदर्शन लागते. कारण कसं आहे, ते काय म्हणत होते की आम्हाला काही समजत नाही कसं करणं पडतं कसं, तर त्याची जबाबदारी कोणाची होती? माझी आणि माझी टीमची होती. तर ते खूप टेन्शनवाला मामला होता, कसं कोणत्या पद्धतीने अगर लाईट गेली तर काय होणार, मग ते मला दहा वेळा मला विचारत होते याचे काय रूल्स आहे, रेग्युलेशन आहे. मग त्याकरता मग मी माझी काही तिथे लोकं टीम ठेवली आणि येणं जाणं आमचा कंटिन्यू होता.
आर्थिक व्यवहार, आर्थिक जो झाला तुमचा, तो कॅशमध्ये झाला की ऑनलाईन झाला?
ऑनलाईन झाला. त्यांनी आम्ही नागपूरला जितके पण प्रोग्राम्स असतात सगळं ऑनलाईनच पेमेंट्स करतात त्याच्यामध्ये.
आणि जेव्हा त्यांनी पूर्ण कन्सेंट.
हे आर्थिक.